संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बुद्धप्रिय जाऊन आज पाच वर्ष झाली. त्याच्या आठवणीसाठी त्याच्या मित्रांनी अगदी आठवण काढून संध्याकाळी आपल्या सगळ्यांना बोलवलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि कबीरसारख्यासाठी कबीरसारख्या कार्यकर्त्याला आदरांजली व्यक्त करण्यासाठी ज्यावेळेस आपण एकत्र येतो त्यावेळेस कबीर हा समाजामधल्या सर्व अनुचित ज्या ज्या प्रथा विचार सतत त्याच्या विरोधामध्ये उभा राहणारा कार्यकर्ता आणि ते करत असताना त्याला कधीही जात आडी आडवी आली नाही, धर्म आडवा आला नाही. आणि म्हणून कुठं अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी धावून जाणारा. आत्ता अभयनी त्याचा उल्लेख केला की त्याच्या पुढाकारामुळंच औरंगाबादमध्ये सर्व परिवर्तनवादी संघटनांनी मिळून दलित अत्याचार विरोधी कृती समिती स्थापन केली. त्याचं तो शेवटपर्यंत काम करत होता. समाजामध्ये कुठल्या कुणाच्या मजुरीचा प्रश्न असेल, पेन्शनचा प्रश्न असेल, दारू दारूच्या अनुषंगानं शेवटी शेवटी एकदा तो तुम्हाला म्हणाला होता की साथी, दारूनं सगळा समाज नासवला नासवला चालला आहे आणि तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये दारूचा मुद्दा घ्या. मी म्हटलं तो मुद्दा असतोच, मुद्दा एवढाच आहे की मोठ्या प्रमाणावरती महिला, सर्व जाती धर्मामधल्या महिला या दारूमुळं ग्रस्त आहेत, पण त्यांचा अवलंबित्व एवढं असतं त्याच्यामध्ये त्यांना काही करता येऊ शकत नाही. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की त्यांची आठवण करत असताना बुद्धप्रियेचा आठवण ही कायमस्वरूपी राहू शकेल याच्यासाठी आपण त्याच्या नावाने एखादा अभ्यासवर्ग सातत्यानं चालेल अशा पद्धतीने काही करता येऊ शकतं का? सुरुवातीला महिन्याला एकदा आपण बसत जाऊ, कुठल्या तरी विषय जे ज्वलंत विषय असतील, लोकांच्या जगण्याशी संबंधित विषय असतील, अशाच विषयावरती चर्चा करूया. त्या विषयाची मांडणी करायला मुद्दा म्हणून आपण काही दिवस आधी लोकांना सांगूया. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस सत्तेमध्ये असणारी मंडळी जरी संविधानाचं नाव घेत असले तरी त्यांना हे स्वातंत्र्यानंतरचं संविधान, बाबासाहेबांचं संविधान विचार म्हणून मान्य नाही आहे. सत्तेसाठी म्हणून ते संविधानाचा विचार करतायत. त्यांच्या डोक्यामध्ये मनुस्मृती आहे आणि ते फार मोठं चॅलेंज आपल्याला स्वीकारावं लागेल, त्याच्याशिवाय पुढं जाता येणार नाही. आणि त्या दृष्टीनं आपल्या कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी, विचारानं मजबूत असणारी फळी जर निर्माण करायची असेल तर वैचारिक स्पष्टता असणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आज आपण बुद्धप्रियची आठवण काढत असताना अशा पद्धतीचा एक उपक्रम आपण सातत्याने राबवण्याचा निर्णय घेऊया, एवढंच या निमित्ताने मला असं वाटतं. आणि बुद्धप्रियला विनम्र अभिवादन.
बुद्ध कबीर बुद्धप्रिय कबीर यांना आपल्यातून जाऊन आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांच्या स्मृती दिनानिमित्त आज या ठिकाणी ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनी एक शॉर्ट हे केला, निरोप दिला आणि सगळे या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करणार नाही, परंतु असंच आपण बुद्धप्रियाचं जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम असेल त्याच्या विचाराला पुढे नेण्यासाठी, त्याचे जे जे स्वप्न होते ते पूर्ण करण्यासाठी जेव्हा जेव्हा एकत्र येण्याची वेळ आली तर आपण सर्वांनी एकत्र यावं. या ठिकाणी साथी सुभाष लोमटे सरांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे यावर अतिशय चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी फक्त माझे बालपणाचे मित्र, अतिशय बालपणाचे म्हणजे पहिली दुसरीपासूनचे आम्ही सोबत राहिलेलो असा आमचा बुद्धप्रिय कबीर याला मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि साथी सुभाष लोमटे सरांना मी या ठिकाणी शब्द देतो की संजय उबाळेंना जे जे अपेक्षित होतं आणि आता सद्यस्थितीत गोरगरीब, शोषित, कामगार यांच्यासाठी जे आवश्यक आहे त्या त्यासाठी तुम्ही जेव्हा जेव्हा एखादी चळवळ उभी कराल, आपल्या चळवळी तर मोठमोठे आपण करतात, परंतु नव्याने बुद्धप्रियाची स्वप्नपूर्तीसाठी जर आपण काही पाऊल उचलत असाल सर, तर आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभाग घेऊ आणि त्यामध्ये आमच्याकडून जे योगदान देता येतं ते देऊ. या ठिकाणी पुन्हा बुद्धप्रिय कबीर यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
बुद्धप्रिय कबीर यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी बुद्धप्रिय कबीर मार्ग जो आहे, अगदी आंबेडकर लॉ कॉलेजपासून जुबली पार्कपर्यंत जो मार्ग जाहीर झालेला आहे त्या मार्गाच्या बोर्डासमोर आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी जमलेलो आहोत. फक्त औरंगाबाद शहरालाच नव्हे, मराठवाडा आणि महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील बुद्धप्रिय कबीर यांना ओळखणारी अनेक कार्यकर्ते आणि अनेक आंबेडकरी आणि डाव्या परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्ते आहेत.
अगदी कुठेही ॲट्रॉसिटीची घटना घडल्यानंतर स्वतः धावून जाणारा, तक्रारी लिहून देणारा, पोलीस स्टेशनला जाऊन ती रजिस्टर करायला लावणारा, रजिस्टर करायच्यासाठी टाळाटाळ केली तर त्यासाठी भिडणारा, अगदी पोलीस कमिशनर एस पीपर्यंत जाऊन डी आय जीपर्यंत जाऊन अगदी तडपेनं लढणारा, प्रसंगी उपोषणाला बसणारा असा हा कार्यकर्ता दलित अत्याचार विरोधी कृती समितीचा सेक्रेटरी झाला आणि अनेक चळवळीतून अगदी सगळे अनुभव घेत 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 आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी इतक्या परखडपणे भूमिका घ्यायला सुरुवात केली की तो प्रत्येका कोणाचं जर चुकलं आणि कोणा जर कोणी जर विचाराच्या विरोधात वागत असेल तर त्याच्या तोंडावर बोलणारा असा हा आमच्यातील अत्यंत सत्य बोलणारा आणि निर्भीड कार्यकर्ता आमच्यातून पाच वर्ष पूर्वी निघून गेला. त्याचं दुःख तर आम्हाला आहेच, परंतु त्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा. आणि म्हणूनच जरी भौतिक रूपाने या रस्त्याला जरी नाव दिलेलं असलं तरी बुद्धप्रिय कबीर यांचा एक स्वतंत्र मार्ग आहे, तो फुले शाहू आंबेडकरी विचाराचा तो मार्ग आहे. त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न प्रत्येक तरुणांनी केला पाहिजे असं एक आवाहन करतो. आणि पुढच्या पंचवीस मार्च रोजी आपण मोठ्या संख्येने बुद्धप्रिय कबीर यांना अभिवादन करण्यासाठी एक मोठा कार्यक्रम कसा करता येईल यासाठी आपण अगोदरच बसलं पाहिजे. आपल्या या चॅनलमार्फत मी बुद्धप्रिय कबीर यांच्या सर्व चाहत्यांना आवाहन करतो की पंचवीस पुढच्या पंचवीस मार्च सव्वीसच्या अगोदर आपण बसून एक चांगला मोठा भव्य कार्यक्रम बुद्धप्रिय कबीर यांच्या स्मृती निमित्तानं आपण आयोजित करूया आणि बुद्धप्रिय कबीर यांची आठवण पुढच्या पिढीला कशी राहील, त्यांनी काय कशा पद्धतीनं काम केलं, कार्यकर्ता कसा असतो याचा आदर्श आपण ठेवूयात. एवढं बोलून थांबतो. बुद्धप्रिय कबीर अमर रहे.
आज आपण सर्व बुद्धप्रिय प्रिय कबीर ज्यांचं पाच वर्षापूर्वी निधन झालं, आज त्यांचा स्मृती दिन आहे. आपण सर्व वेगवेगळ्या डाव्या चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी प्रत्येक स्मृती दिनानिमित्तानं या ठिकाणी जे आपण नावाचं इथं बोर्ड लावलेला आहे, जो मार्ग जो आहे त्या मार्गाला नाव दिलेलं आहे बुद्ध कबीर यांचं, तर आपण त्यांचं स्मरण करत असतो. आजही आपण सगळे या ठिकाणी स्मरण करायला आलो आहोत. बुद्ध कबीर हा अत्यंत हाडामासाचा तळमळीचा कार्यकर्ता आहे होता. मला वाटतं मी जेव्हा त्यांच्या प्रभागातून नगरसेवक झालो, घाटी गौतमनगर, प्रगती कॉलनी, जय भीमनगर, तर सुरुवातीपासून माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी मला सहकार्य करायचा प्रयत्न केला. अनेक वर्ष आम्ही सोबत काम केलेलं आहे. नामांतराच्या शेवट शेवटच्या शरद पवारांनी जी बैठक बोलवली होती आणि बैठक बोलवण्याचं कारण असं होतं की सगळ्या नागसेन परित परिसरातील विद्यार्थ्यांनी पूर्णपणे नागसेन परिसर बंद केला होता. शेवटची लढाई नामांतराची त्या ठिकाणी लढत असताना जेव्हा आम्हाला मुख्यमंत्र्यांनी बोलवलं तर त्या आमच्यासोबत बुद्ध कबीरही होता. मला वाटतं नामांतराच्या चळवळीमध्ये, विद्यार्थ्यांच्या चळवळी चळवळीमध्ये स्वतःला झोकून देणारा कार्यकर्ता, आंबेडकरांचा कुठेही काही अवमान झाला, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली, अन्याय अत्याचार झाला किंवा एखाद्या मागासवर्गीय दलित तरुणावर काही कुठे त्रास झाला तर धावून जाणारा अत्यंत कृतिशील कार्यकर्ता आपल्यात आज नाही आहे. आज आपण सगळे त्यांना स्मरण करत असताना भविष्यामध्ये असे कार्यकर्ते घडणं इतकं शक्य होत नाही, कारण ते औरंगपुराची भाजी मंडी नाही, इथं भेटलं तर शहागंजला भेटेल, शहागंजला भेटलं तर छावणीमध्ये वस्तू भेटेल. कार्यकर्ता घडवायला आणि घडायला आणि स्वतः त्याच्यामध्ये झोकून देणारे कार्यकर्ते आता आपल्याला फार दुर्मिळ वाटतात, कारण ते पंधरा ते वीस वर्ष कार्यकर्त्याला कसून कसल्यानंतर तो तयार होतो. असा एक कसलेला कार्यकर्ता आपण गमावून बसलो आहोत. आपण यापुढे कार्यकर्त्याला समाजाने सुद्धा त्याला साथ द्यायचा प्रयत्न केला पाहिजे, त्याला जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर आपण कार्यकर्त्याला जपलो नाही, चुकला असेल तर त्याचा कानही धरला पाहिजे. जर आपण कार्यकर्त्याला समाजाने सांभाळलं नाही, त्याला जपलं नाही, त्याला चुकत असेल तर समजून सांगितलं नाही, तर भविष्यामध्ये केवळ व्हॉट्सअपचे आणि फेसबुकचे कार्यकर्ते जन्माला येतील आणि आंबेडकरी चळवळीचा आज जी परिस्थिती आज दिसते आपल्याला ती काय फार चांगली असं वाटत नाही आहे. आम्हाला सुद्धा कधी खंत वाटते की एक काळ असा होता की नागसेन परिसरामध्ये हजारोच्या संख्येने विद्यार्थी वेगवेगळ्या का कारणाने रस्त्यावर यायचे. आजही आपण रस्त्यावर होतो, संघर्ष करतो, परंतु कार्यकर्ता हा समाजामधला आणि त्या चळवळीमधला दुवा असतो. हा दुवा जपून ठेवण्याचं काम समाजाने सुद्धा केलं पाहिजे असं मला या स्मृती दिनानिमित्तानं वाटतं. आपण या ठिकाणी आल्याबद्दल मी माझ्या संघटनेच्या वतीने कबीर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय भीम, जय भारत.
अ, बुद्धप्रिय कबीर हे माझ्यासाठी अ, मार्गदर्शकाच्या भूमिकेत अ, नेहमी होते. त्यांच्या सहवासात राहून मी बऱ्याच गोष्टी शिकलो आणि त्यांच्या सहवासात आल्यामुळेच मी अ, आंबेडकरी चळवळीमध्ये स सहभागी झालो, अ, सक्रिय झालो आणि नंतरच्या काळामुळं अ, नंतरच्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनामुळं मी विद्यार्थी नेतासुद्धा होऊ शकलो. अ, मला अ, सुरुवातीच्या काळामध्ये अ, बोलताना भीती वाटायची, भाषण करता येत नव्हतं, तर ते त्यांनी शिकवलं होतं. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी एकदा आम्ही एक टू व्हीलरवर जात होतो, एक अ, पारधी परिवार उपोषणाला बसलेला होता. तर त्या म, ओळख वगैरे काही नसताना आपण कार्यकर्ते आहोत आणि आपलं काम आहे यांना न्याय मिळवून देणं, म्हणून त्या मंडपात आम्ही गेलो. ते नांदेडचं कुटुंब होतं आणि त्या कुटुंबाला त्यांच्या गावी जावं जावं जाईपर्यंत न्याय मिळवून देण्याचं काम बुद्धप्रिय यांनी केलं होतं आणि त्यावेळेस मी त्यांच्यासोबत होतो. तर अ, अशा अनेक प्रसंग आहेत की ज्याच्यातून मला अ, बुद्धप्रियकडून खूप काही शिकायला मिळालेलं आहे. तर अ, अ, बुद्धप्रिय कबीर हे माझ्यासाठी कायमच अ, मार्गदर्शकाच्या गुरुच्या भूमिकेत असायचे आणि त्यांना अ, आपण सर्वांनी गमावल्यामुळं एक अ, फार मोठी हानी या चळवळीची झालेली आहे. आमच्या तरुण पिढीच्यासाठी फार फार मोठी हानी आहे असं मला वाटतं आणि मी बुद्धप्रिय कबीरांना या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.